नमस्कार, आपलं गणराज्य न्यूजमध्ये स्वागत. मी संपादक गणेश आपसे. आज आपण पाहणार आहोत राहुरी तालुका विधानसभा मतदारसंघातील ब्राह्मणी या गावातील बूथनिहाय उमेदवारांना मिळालेली एकूण मते. ब्राह्मणीमध्ये सहा बूथ आहेत. यामध्ये एकशे तीस क्रमांकावर शिवाजीराव कर्डिले यांना पाचशे एकोणऐंशी तर प्राजक्त तनपुरे यांना चारशे त्रेपन्न, एकशे एकतीस बूथ क्रमांकावर शिवाजीराव कर्डिले यांना पाचशे बेचाळीस तर प्राजक्त तनपुरे यांना चारशे अठ्ठावीस, एकशे बत्तीस बूथ क्रमांकावर शिवाजीराव कर्डिले यांना पाचशे पंच्याहत्तर तर प्राजक्त तनपुरे यांना चारशे वीस, एकशे तेहतीस बूथ क्रमांकावर शिवाजीराव कर्डिले यांना चारशे अठ्ठ्याऐंशी तर प्राजक्त तनपुरे यांना चारशे आठ, एकशे चौतीस बूथ क्रमांकावर शिवाजीराव कर्डिले यांना चारशे एकोणतीस तर प्राजक्त तनपुरे यांना तीनशे चौतीस, एकशे पस्तीस बूथ क्रमांकावर शिवाजीराव कर्डिले यांना पाचशे ऐंशी तर प्राजक्त तनपुरे यांना पाचशे चौतीस मते मिळाली. एकूण सहा बूथवर शिवाजीराव कर्डिले यांना तीन हजार एकशे त्र्याण्णव तर प्राजक्त तनपुरे यांना दोन हजार पाचशे सत्याहत्तर मते मिळाली. यामध्ये शिवाजीराव कर्डिले सहाशे सोळा मताने ब्राह्मणीमध्ये पुढे आहेत, म्हणजे सहाशे सोळा मतांचं मताधिक्य त्यांनी ब्राह्मणीत मिळवलंय. ब्राह्मणीमध्ये एकूण सात हजार सहाशे सत्तावीस मतदारापैकी पाच हजार आठशे त्र्याण्णव मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. सत्याहत्तर पॉईंट सव्वीस टक्के मतदान झालं. यापैकी काही मतदान अपक्ष उमेदवारांना मिळालं तर काही मतदारांनी बारा उमेदवारांना नापसंती दर्शवत नोटाला मतदान केलं, म्हणजे यापैकी कोणी नाही. नोटाला एकूण सुमारे बत्तीस मते मिळाली. यामध्ये एकशे तीस मध्ये पाच, एकशे एकतीस मध्ये पाच, एकशे बत्तीस मध्ये चार, एकशे तेहतीस मध्ये दोन, एकशे चौतीस मध्ये बारा तर एकशे पस्तीस मध्ये चार मते नोटाला मिळाली. यामध्ये सुमारे वीस मते वंचित बहुजन आघाडी तर सव्वीस मते मनसे या पक्षाला मिळाली. धन्यवाद.